शौचालयाला निघालं तरी पोरं हातात मोबाईल घेऊन जाणार. एक बरोबर आहे ना, एका हातात मोबाईल, दुसऱ्या हातात डबा. ते बसल्यावर रिंग वाजणार, काय करतो आता, काय करतो विचारल्यावर काय सांगायचं. त्याच्यात खेड्यापाड्यात बसायचं म्हणजे कुठंतरी बांधाच्या पलीकडं, झुडपाच्या पलीकडं, याला आवाज येत नाही, हे तीनदा उठून उभं राहणार, का रेंज नाही, थोडं मोठ्यानं बोल म्हणते. बरं, शौचालयात सगळ्याला रेंज असते, पण स्वच्छतेची रेंज कधी आमच्या डोक्यात येणार आहे? कधी आम्ही या सगळ्या गोष्टींचा विचार करणार? माहिती आणि ज्ञानात गफलत करू नका. आम्हाला काय मिळवायचं आहे, काय कुठे घेऊन जायचं. 2 मार्क पोरांनो कमी पडले एखाद्या विषयात तरी चालेल, याचा अर्थ कमी पाडू नका, पण पडले तरी हरकत नाही. पण आम्हाला समाज कळतो का? समाजातले प्रश्न कळतात का? आम्हाला देश कळतो का? आम्हाला निसर्ग कळतो का? आम्हाला समाज कळतो का? या दृष्टीनं थोडा विचार व्हायला हवा. मला वाटतं आईबाप म्हणून काही नाही तर किमान मोठी स्वप्न तर पोरांना दाखवा की अरे तू करू शकतो, मी आहे तुझ्यासोबत. ते पोरगं काही वेगळं करायला गेलं का बाप सांगतंय अंथरून पाहून पाय पसर, चला ते पोरगं हातपाय खोडून खोडून मरून गेलं. पण बापानं काही त्याला कधी बापानं सांगितलं पाहिजे हातपाय पसर, अंथरुणाचं काय करायचं तुझा बाप बघल. एवढी धमक आपल्याला आपल्या लेकरात निर्माण करता आली पाहिजे. च्या दिवशी, रक्षाबंधनच्या दिवशी भावाला एकच मागणं मागायचं, त्याला सांगायचं जेवढं आदर माझा करतो ना तेवढाच आदर इतरांच्या बहिणीचा कर. म्हणजे कोणत्या बहिणीसाठी मोर्चे काढावे लागणार नाहीत, कॅन्डल मार्च काढावे लागणार नाहीत. एवढं जर तुम्ही केलं ना तरीसुद्धा खूप झालं. आता तुम्हाला सांगतो, मला आता इथून घरी जायला 2-3 वाजत असतात रात्री. कोणती बायको 3 वाजता आनंदात दार उघडती? ती चिडूनच उघडत असते. तिने असं चिडून दार उघडलं ना, आपण फक्त असं 30 सेकंद तिच्याकडे राजेश खन्नासारखं बघायचं, म्हणायचं तू ये म्हणून चाललंय, नाहीतर आपलं काय खरं आहे का? ती बिचारी अख्ख्या गल्लीत सांगते एक नंबर नवरा आहे म्हणते. काय लागतं आनंदात ठेवायला? ज्या घरातली स्त्री सुखी ते घर सुखी. फास्ट आहे हो, विदिन अ सेकंद जगापर्यंत पोहोचतं. किती सुंदर गॅझेट आहे मोबाईल, हेवा वाटावा असं यंत्र आहे. एका सेकंदात तुम्ही जगापर्यंत पोहोचत होतात. पण त्याचा इतका अतिरेकी वापर झाला की त्यातून भावना बाजूला गेल्या आणि फक्त काहीतरी कृत्रिमपणा त्याच्यामध्ये उरला. आणि तो इतका वाढत गेला, इतका वाढत गेला की त्याचे परिणाम सामाजिक स्तरावर, कुटुंबाच्या स्तरावरती, सगळ्या स्तरावरती आता जाणवायला लागलेत. म्हणजे एक काळ असा होता पोरं मैदानावरती दिसायची, आता पोरं मैदानावर नाहीत. इकडून तिकडून पोरं मैदानावरती आलीच तरी ते शेजारी ठेवलेल्या बाकड्यावर बसून मोबाईलवर गेम खेळत आहे. 2-2 अडीच-अडीच वर्षाच्या पोरांच्या हातात मोबाईल दिले. बरं ते दिले तर दिलं, बाप इतकं कौतुकानं सांगतंय, मला कळत नाही ते त्याला कळतंय म्हणतोय मोबाईलमधलं.
आता इथं काही वयस्कर महिला आहेत, मला सांगा आई, पोरग जर रडायला लागलं तर तुम्ही काय करायचा? तो त्या पोराला जवळ घ्यायचा आणि जवळ घेतल्यावर पोरग रडणं थांबवत होतं. थांबवत होतं की नाही? का थांबवायचं? ते जवळ घेतल्याबरोबर त्याला जाणवायचं आई आहे. गर्भात असताना त्या लेकरानं पहिल्यांदा काय ऐकले? आईच्या हृदयाचे ठोके ऐकलेत आणि त्याला कळायचं की माझी आई आहे. जवळ घेतल्याबरोबर पोरग रडणं थांबवत होतं. आता पोरग रडायला लागल्यावर तुम्ही काय करता? काय वा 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 वा, पर्समधनं मोबाईल काढायचा, पोराच्या हातात द्यायचा आणि ते पोरग इतकं पुढचं ते मोबाईल हातात आल्याबरोबर रडणं थांबवते. आईच्या स्पर्शाची जागा जर मोबाईलच्या स्पर्शानं घेतलेली असेल तर हा कुणाचा पराजय? हा विज्ञान तंत्रज्ञानाचा विजय आहे का मातृत्वाचा पराजय आहे? मला वाटतं हे ठरवण्याची वेळ आलेली आहे. आनंद हा फक्त साधनांमध्ये नाहीये, त्याच्या पलीकडे आहे. आम्ही साधनांमध्ये आनंद शोधायला लागलो. माऊली इतकं सुंदर सांगतात, किंबहुना सोये जीव आत्मयाचे लाहे, तेथ जे होय तया नाम सुख. माऊलींनी सांगितलं आत्म्याशी जे संबंधित आहे त्याला सुख म्हणावं. आम्ही साधनांमध्ये सुख शोधायला लागलो. याचा अर्थ साधनं कमवू नये त्या मताचा नाही, साधनं कमवा, पण त्याचा इतका अतिरेकी वापर की ती साधनच जणू आम्हाला साध्य वाटायला लागली आहेत. पाहुणे जर घरात आले तर आई चहा घेऊन जायची. चहा हातात आल्यानंतर पाहुणा विचारायचा, पाऊस पाणी बरं आहे का, पीक पाणी कसं आहे, गणेश तू कितवीला आहे, कावेरी तू काय करते. घरात आल्यावर पाहुणा बोलत होता, आई चहा पाणी करत होती, स्वयंपाक खोलीत जाऊन जेवायला जेवून जा असं सांगत होती. हा एकमेकांशी संवाद होता. आता तुम्ही बघा, घरात पाहुणा आला आणि आई चहाचा कप घेऊन गेली, ते पाहुणा असलं विचारतच नाही पाऊस आहे का आणि पाणी आहे का. ते आल्याबरोबर विचारतंय, तुमच्याकडं छोट्या पिनचा चार्जर आहे का? ते इतकं अस्वस्थ आहे. आणि त्याच्या अस्वस्थतेचं कारण काय? त्याच्या मोबाईलची बॅटरी लो आहे. मोबाईलची बॅटरी लो असणं हे जर आमच्या अस्वस्थतेचं कारण असेल तर आम्ही किती फंटूस आयुष्य जगतोय. संध्याकाळी झोपताना सुद्धा चार्जरची जागा कुठे ते बघून आम्ही झोपायची जागा निवडतो. आमचा संवाद रात्री सुरू होतो. पार ते स्टेटस आणि डीपी इतका झूम करून बघतात ना, बरं ते बाहेर येत नाही. म्हणजे त्याचा किती वापर कुठल्या कारणांसाठी. आता स्वच्छता, मी नवळे साहेबांना विचारलं तुम्ही होतात का स्वच्छ सर्वेक्षणमध्ये, आणि नगराध्यक्ष साहेबांनी सांगितलं की आम्ही 3 स्टार कॅटेगरीमध्ये आलोय, दिल्लीला आता बहुमानही झाला. आम्ही त्या स्वच्छता अभियानासाठी इतके फिरलो, गावोगावी फिरायचो, लोकांना सांगायचो. मोबाईलवरून विषय निघाला म्हणून सांगतो, आम्ही कॉलेजला होतो, आम्ही गावात जाऊन खराट्यानं गावं झाडून घ्यायचो. गावातले लोक असे कमरेवर हात देऊन उभे राहायचे, म्हणजे पोरांनो जरा इकडून घ्या.
आम्ही ते शौचालयाचे खड्डे खांदायचो, लोक अजून 2 फूट खाली, अरे अजून 2 फूट कशाला, त्या 2.5 फुटाचाच लागतो, त्याच्या खाली विष्ठेचं विघटन करणारे बॅक्टेरिया, हे आम्ही सांगायचो त्यांना. पण नाही, ते तुम्ही आलायत ना, जसं उक्तं घेतलंय तुम्ही ते करा. आणि 10-10, 15-15 हजार रुपयांचे मोबाईल लोकांच्या हातात असायचे, पण ते शौचालय बांधायचे नाही. म्हणजे इतकी वाईट अवस्था असायची, शौचालयाला निघालं तरी पोरं हातात मोबाईल घेऊन जाणार. एक बरोबर आहे ना, एका हातात मोबाईल, दुसऱ्या हातात डबा, ते बसल्यावर रिंग वाजणार, काय करतो आता, काय करतो विचारल्यावर काय सांगायचं. त्याच्यात खेड्यापाड्यात बसायचं म्हणजे कुठंतरी बांधाच्या पलीकडं, झुडपाच्या पलीकडं, याला आवाज येत नाही, हे तीनदा उठून उभं राहणार, का रेंज नाही, थोडं मोठ्यानं बोल म्हणतात. बरं, शौचालयात सगळ्याला रेंज असते, पण स्वच्छतेची रेंज कधी आमच्या डोक्यात येणार आहे? कधी आम्ही या सगळ्या गोष्टींचा विचार करणार आहोत? कधी आम्ही आमच्या मुलाबाळांसोबत संवाद साधणार आहोत? कधी आम्ही त्यांच्यासोबत प्रामाणिकपणे बोलणार आहोत? नुसती संवादाची साधनं वाढून उपयोग नाही, त्यांच्याबरोबरचा संवाद आम्हाला साधता येईल का? त्याच्यासाठी मुळात आमच्याकडे वेळ आहे का? आमच्या मुलांसोबत बोलायला वेळ आहे का? मी स्वतःला नशीबवान समजतो, मला 12 वर्ष माझ्या आजोबांचा सहवास लाभला. छोटं घर होतं आमचं पत्र्याचं, आई वडील बहीण भाऊ आजोबा आम्ही सगळे त्या 2 खोल्यात राहायचो. माझे वडील आणि माझ्या आजोबा आणि मी, आजोबा असे क्वार्टर झोपायचे, मी खाली झोपायचो. आम्ही रात्र रात्र दोघं एकमेकांशी गप्पा मारायचो. मी जर काही सांगायला लागलो तर आजोबा म्हणायचे, अरे तू काय सांगतो, याच्यावर ज्ञानोबा असं म्हणतात, याच्यावर तुकोबा असं म्हणतात. आजोबांसोबत संवाद साधायला मिळाला. आताच्या पिढीमध्ये कितीतरी कुटुंबांमध्ये, अजून खेड्यापाड्यात बरे हो, कितीतरी शहरांमधल्या कुटुंबांमध्ये आजी आजोबाच उरले नाहीत. ज्या आजी आजोबांनी राम कृष्ण ज्ञानोबा तुकोबा समजावून सांगावे ते आजी आजोबा बघायला मिळत नाहीत. इकडून तिकडून जिकडे शिल्लक आहेत त्यांना रामकृष्ण आठवत नाही. नातू जर म्हणला गोष्ट सांग तर आजोबा म्हणतात एक होता राजा, त्याच्या 2 राण्या. आता आज्यांना असं सांगितल्यावर पोरगं तेच करतंय, एक राजा 2 राण्या. कॉलेजला गेल्यावर त्यातली एक आवडती दुसरी नावडती. काय पेरायचं ठरवलंय हो? आम्ही जे पेरणार आहोत ना मुलाबाळांच्या बाबतीत ते उगवणार आहे. म्हणून पहिलं आनंदाची बाजू जर कोणती असेल ना तर ती संवाद आहे. आपल्याला संवाद साधता आला पाहिजे, बोलता आलं पाहिजे, लोकांच्या भावना समजून घेता आल्या पाहिजेत. आपला आपल्या मुलांसोबत संवाद असावा, त्यांच्यासोबत बोलावं, त्यांना जवळ घ्यावं. आपल्या ज्या जगण्याच्या संकल्पना आहेत त्या त्यांच्यासमोर किमान नाही, त्यांच्यावर लादू तर नयेतच. ठराविक वयानंतर पोरांना काय करायचे ते करणारच आहेत, पण ठराविक वयापर्यंत तरी किमान त्यांच्यासोबत आमचा संवाद, आमचा स्पर्श असायला हवा. 10-10, 12-12 वर्षाची मुलं होईपर्यंत बापाच्या पायावर पाय टाकून झोपत होती. आता 2-2, 4-4 वर्षाच्या मुलांचे सेपरेट बेडरूम आहेत. जुन्या काळात आईबापाला शरीराचे धर्म नव्हते का? पण होते. पण ते जोपासत असताना त्यांनी मुलांचे स्पर्श ठराविक वयापर्यंत तुटू दिले नाहीत.
आम्हाला तो स्पर्श तरी आम्हाला आमच्या लेकराला देता येईल का? बापानं नुसतं पुरीकडं पाहिलं ना तरी पुरीला वाटायला पाहिजे की अरे माझा बाप माझ्यासाठी हे करतो, मला चुकून चालणार नाही. बापानं पोराच्या नुसता पाठीवर थाप मारली तरी पोराला कळलं पाहिजे की अरे नाही, माझं चाललंय ते जरा चुकीचं आहे, बापाच्या फार वेगळ्या अपेक्षा आहेत माझ्याकडनं. पण त्याच्यासाठी किमान तो संवाद, ती भाषा आपल्याला येणाऱ्या पिढीसोबत ठेवावी लागेल. येणारी पिढी आपल्यापेक्षा प्रचंड पुढची आहे. आज आपण वेळ जर नाही दिला आणि यांच्यासोबत जर ते संवेदनशील नातं आपण नाही टिकवू शकलो, नाही जोपासू शकलो, तर ही पिढीसुद्धा येणाऱ्या काळात आपल्याला वेळ देणार नाही, हे लक्षात ठेवा. दोघं नवरा बायको आयुष्यभर पैसे कमवत बसले, पण पोरांसाठी कधी वेळ दिला नाही. शेवटी दोन्ही पोरं डॉक्टर इंजिनियर झाली आणि परदेशात जाऊन सेटल झाली. आईबाप रोज फोन करायचे, तुम्ही तर भारतात या नाहीतर आम्हाला तर घेऊन जा. पोरंही आली नाही, आईबापालाही नेलं नाही. एक दिवशी आई गेली, आई गेल्यावर बापानं फोन केला, जिवंत होती तोपर्यंत आला नाहीत, आज तुमची आई गेली, जमलं तर या. दोन मुलांपैकी एक मुलगा आला, आईला अग्नी दिला आणि लगेच परदेशात जायला निघाला. वडिलांनी विचारलं, राजा 8-10 दिवस थांब, ती होती तोपर्यंत जुने फोटो बघत दिवस काढले, आता घरात बोलायला माणूस उरलं नाही, जरा सवय लागेपर्यंत थांबशील? पोरानं बापाच्या हातात 50,000 रुपये टेकवले आणि सांगितलं, आईचा पेपरला फोटो द्या, भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून आमच्या दोघांची नावं घाला, गावाला गोडधोड जीव घाला, पण 10 दिवस नाही थांबता यायचं. वडील म्हणले, तिनं 9 महिने पोटात वाढवलं, आई कधी म्हणली नाही पोटाचं भाडं दे, टाळू भरली, तेलाचे पैसे दे. आम्ही तुमच्यासाठी कमवत बसलो रे, तुमच्यासाठी हिशोब मांडले नाही, तू हातात पैसे टेकून चालला. पोरगं म्हणलं, बाबा तुम्हाला आठवतं का, शाळेत पहिल्यांदा भाषण करणार होतो, तुम्हाला म्हटलं माझं भाषण ऐकायला या, तुम्ही 50 रुपयाची नोट हातात टेकवली, सांगितलं आज महत्त्वाची कामं आहेत तुझा. शाळेत पहिल्यांदा गाणं म्हणणार होतो, म्हटलं बाबा 15 ऑगस्टला गाणं ऐकायला याल का, तुम्ही 100 रुपये हातात टेकवले पण कधी माझ्यासोबत शाळेत आला नाहीत. बाबा ज्यावेळेस मला वाटलं तुमच्या हातात हात घालून फिरावं त्यावेळेस तुमचा हात मिळाला नाही. ज्यावेळेस वाटलं तुमच्या खांद्यावर डोकं ठेवून रडावं, बाबा तुमचा खांदा मिळाला नाही. आता आमच्याकडं खूप पैसे आहेत पण 10 दिवस एवढा वेळ नाही. वडील म्हटले, दोघांना फोन केलता, एकटाच आला, थोरला का आला नाही? पोरगं म्हटलं, दादाला म्हटलं होतं चल आईला शेवटचं बघून येऊ. मग दादा म्हटला मला महत्त्वाची कामं आहेत, आईच्या वेळेस तू जा, बाबांच्या वेळेस मी जाईल. आई वडिलांना सुद्धा दिवसांसाठी वाटून घेणारी मुलं जन्माला येतील आणि याच्यासाठी साहेब आमची पिढी कारणीभूत नसेल, तुमच्या पिढीचा गाफीलपणा कारणीभूत असेल. आमच्यासाठी पैसे विषय कमवून ठेवायच्या फंदात अजिबात पडू नका. आमच्या मनगटात रग निर्माण करता येईल का कमवण्याची, आणि तेही चांगल्या मार्गानं. आमचे वडील सांगतात, वाईट मार्गानं मिळवलेले पैसे म्हणजे प्रेतावरची फुलं आहेत, हसूही देत नाहीत आणि रडूही देत नाहीत.
10 साखर कारखान्याचे शेअर्स घेता येतील, पण डॉक्टर सांगतील चमचाभर पण खाऊ नका. दिवाण बनवून घ्याल झोपायला 10 लाखाचा, पण डॉक्टर सांगतील मणक्यात गॅप आहे, चटईवर झोपत चला. आम्ही कुठे घेऊन जाणार आहोत? एक दिवस असा येईल की तुम्हाला तुमची प्रगती समाधानाच्या पातळीवरती मोजावी लागेल. तुम्हाला मी साधं उदाहरण सांगतो. मी ज्यावेळेस कॉलेजला गेलो त्यावेळेस माझ्या सरांनी मला विचारलं, गणेश तुला MBA कशात करायचं? म्हटलं मला ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटमध्ये MBA करायचं. वर्गात ते प्रत्येकाला विचारायचे कोण MBA कशात करणार. आमच्या वर्गात एक बोबडं बोलणारं पोरगं होतं. मुलांना तुमच्यासाठी सांगतो, तुम्हाला वाटतं मला बोलता येत नाही, मला हे करता येत नाही, असले न्यूनगंड मनात ठेवायचे नाही. मी गरीब कुटुंबात जन्माला आलो, मला ह्या सुविधा नाहीत, असलं काही नसतं जगात. सुख दुःख हे सगळं आपल्या आपल्या भोवती फिरत असतं. त्या कोशातून ज्यांना बाहेर पडता येतं ना त्यांचं जगणं समृद्ध होतं. त्या पोराला बोबडं बोलायचं, नीट बोलता यायचं नाही. त्याला विचारलं MBA कशात करणार? पोराने ठणकून सांगितलं मार्केटिंगमध्ये MBA करणार. म्हटलं सर, म्हटले र बोलता येईना तू मार्केटिंग, तुझं बॅकग्राऊंड कॉमर्स आहे, फायनान्समध्ये कर. पोरगं वर्गात उठून उभं राहिलं, म्हणला सल कलनाल तर मार्केटिंगमध्ये MBA करणार, नाही तर शिकणार नाही. म्हटलं सर म्हणले तुला काय करायचंय ते कर, परीक्षा घेऊयात आणि शोधूयात कुणामध्ये मार्केटिंगचं टॅलेंट आहे. म्हटलं ठीक आहे. आम्हाला 100-100 पोरांनो रामायणाच्या प्रती दिल्या आणि सांगितलं या रामायणाच्या प्रती बाजारात जाऊन विकून यायच्या. ज्याच्या सगळ्यात जास्त प्रती विकल्या जातील आपण समजूयात की त्याच्यामध्ये मार्केटिंगचं टॅलेंट आहे. म्हटलं ठीक आहे. आम्हाला वाटलं आम्ही बोलणारी पोरं अशा 100 प्रती विकून येऊ बाजारात. 8 दिवस बाजारात फिरलो. 9व्या दिवशी वर्गात आलो. सरांनी विचारलं गणेश 100 पैकी किती प्रती गेल्या? म्हटलं 4. राहुल 8, संतोष 10. मार्क मिळवणारी पोरं पण 20 पेक्षा जास्त प्रती कुणाच्याच गेल्या नाही. ते बोबडं बोलणारं पोरगं मागच्या बाकावर बसायचं, त्याला विचारलं तुझ्या किती गेल्या रे? म्हणला सल 100च्या 100 प्रती विकून आलं. म्हटलं सर म्हटले केलं काय? मार्केटिंगची कोणती स्ट्रॅटेजी, कोणतं रेफरन्स बुक? म्हणला काहीच केलं नाही. म्हटले मग लोकांच्या दालात जायतो, उभं राहायतो, बेल दाबायतो, लोक बाहेर यायची, लोक बाहेर आली की समोर रामायण ठेवायचं आणि सांगायचं हे रामायण इकत घेता का वाचून दाखवू? लोक म्हणायची वाचून नको दाखवू, तुझं रामायण विकत घेतो. आता बोबडं बोलणं विकनेस आहे का स्ट्रेंथ आहे? आणि त्यानं जर तो तसाच दाबून ठेवला असता तर स्ट्रेंथ ठरला असता का? निश्चित ठरला नसता. आपल्या प्रत्येकात काहीतरी वेगळेपण आहे हो. ते वेगळेपण आपल्याला ओळखता आलं पाहिजे. ज्या दिवशी आपल्याला आपल्यातलं वेगळेपण सापडलं ना त्या दिवशी जगणं सुंदर आहे. आणि तुमच्यासाठी मदत करणारे असे असंख्य हात आहेत हो. ज्या दिवशी असं वाटेल ना आपल्याकडे काय थोडंसं असं खचल्यासारखं वाटेल त्यावेळेस सरांकडे बघायचं.
मला वाटतं आईबाप म्हणून काही नाही तर किमान मोठी स्वप्न तर पोरांना दाखवा की अरे तू करू शकतो, मी आहे तुझ्यासोबत. ते पोरगं काही वेगळं करायला गेलं का बाप सांगतोय अंथरून पाहून पाय पसर. चला ते पोरगं हातपाय खोडून खोडून मरून गेलं, पण बापानं काही त्याला कधी बापानं सांगितलं पाहिजे हातपाय पसर, अंथरुणाचं काय करायचं तुझा बाप बघल. एवढी धमक आपल्याला आपल्या लेकरात निर्माण करता आली पाहिजे. ही धमक, ही स्वप्न तरी किमान आपल्याला आपल्या मुलांना दाखवता आली पाहिजेत. अहो आयुष्यातला संघर्ष त्यात सुद्धा मजा आहे. ज्यावेळेस तह झाला आणि किल्ले द्यावे लागले मिर्झा राजेला, औरंगजेबाला भेटायला निघाले राजे. जाताना एकटे गेले का हो? एकटे जाऊ शकले असते, पण संभाजीराजांना घेऊन गेले. एखादा बाप म्हटला असता पोराला इकडं संकटात कुठं, पण शिवाजीराजे घेऊन गेले संभाजीराजांना. का? आतापर्यंत तू जिंकणं बघितलं, संघर्ष सुद्धा कळायला नको? आयुष्यातला संघर्ष कळावा. मधला जो प्रवास आहे या प्रवासात काहीतरी गप्पा झाल्या असतील का नाही शिवाजीराजांच्या आणि संभाजीराजांच्या? तिथं आग्र्याला पोहोचे पर काय बोलले असतील शिवाजीराजे संभाजीराजांना? स्विस बँकेत आपला अकाउंट आहे, पासवर्ड सांगून जातो, पुण्यात आपले 2 फ्लॅट आहेत. काय बोलले काय असतील शिवाजीराजे? शिवाजीराजांनी सांगितलं असेल, शंभूराजे आतापर्यंत जिंकणं बघितलं, चला आता संघर्ष पहा. घेऊन गेले. राजबिंडा संभाजीराजा पाहिला ना औरंगजेबाने एक हत्ती भेट म्हणून दिला संभाजीराजांना. आणि थोडीशी गंमत करावी म्हणून दिलेर खान म्हटला, शंभूराजे आप इतने छोटे हो और हाथी इतना बड़ा है, इस हाथी को आप महाराष्ट्र में कैसे ले जाओगे? एवढा एवढासा संभाजी राजा दिलेर खानाच्या डोळ्यात डोळे घालून सांगतोय, तो जानवर है, बैठ कर जाएंगे, नहीं आया तो खींच कर ले जाएंगे, लेकिन हमारे आबा साहब ने जो आपको किले दिए हैं वो तो अभी महाराष्ट्र में है, उन्हें आप आगरा कैसे ले आओगे? एवढा एवढासा संभाजी राजा, पण माहीत होतं तहात दिलेत, गेल्यावर घेऊ की परत, आत्ता तहात दिलेत तुम्हाला, महाराष्ट्रात गेल्यावर परत घेऊ. अरे लढणं काय असतं पेट, अरे कोणत्याही संकटाच्या समोर आहे ना असं छाती काढून उभं राहता आलं पाहिजे. संकटाला सुद्धा वाटलं पाहिजे कुठून याच्या नादाला लागलो. तुम्हाला ते महमूदचा पिक्चर माहिती आहे का? ते महमूद, आता तुम्ही तुमच्या पिढीने हे पिक्चर पाहिले असतील. मला तो सीन इतका माझ्या मनावर कोरला गेला. त्या महमूदच्या अशी छातीवर बंदूक ठेवली एका गुंडानं आणि त्याला विचारलं, बोल तेरी आखरी ख्वाहिश काय. कसलं संकट आहे हे? छातीवर बंदूक ठेवून त्याला विचारलं, बोल तेरी आखरी ख्वाहिश क्या है. महमूद म्हटलं, आखरी ख्वाहिश तेरी बंदूक मुझे दे दे म्हटला. अरे कसलं भन्नाट आहे. असं संकटाच्या सुद्धा डोळ्यात डोळे घालून मिश्किलपणे कधीतरी बघता आलं पाहिजे. संकट सगळ्यांच्या वाट्याला आहेत, त्यातले गमतीचे प्रसंग शोधा. हे आयुष्य परत नाही.
आणि देव किती सुंदर वागलाय हो तुमच्या माझ्यासोबत. जन्माला येण्याची बातमी 9 महिने आधी सांगताय, कोणतरी येणार आहे, तयारीला लागा, कुणीतरी येणार आहे, कुणीतरी येणार आहे. 9 महिने आधी संकेत येतात की जन्माला येणार आहे. जायचं 2 मिनिट पण आधी सांगत नाही. आणि जायचा जर मेल आधी पाठवला असताना देवानं, आटपून घ्या, लोक मेल आल्याबरोबर गेली असती. अरे काय म्हणले असते. काल एक जणाला विचारलं, ते ससा कासवाची गोष्ट माहिती आहे का पोरींनो तुम्हाला? ससा कासवाच्या गोष्टीत कोण जिंकलं? हा, कासव जिंकलं. कासव जिंकलं. मी पोरांना विचारलं, या गोष्टीतनं काय शिकलात? ते म्हटलं काय शिकलात म्हणजे काय, रेस हरली तरी चालेल पण दुपारची झोप झाली पाहिजे. म्हटलं तुम्ही माहिती आणि ज्ञानात गफलत करू नका. आम्हाला काय मिळवायचं आहे, काय कुठे घेऊन जाय. 2 मार्क पोरांनो कमी पडले एखाद्या विषयात तरी चालेल, याचा अर्थ कमी पाडू नका, पण पडले तरी हरकत नाही. पण आम्हाला समाज कळतो का? समाजातले प्रश्न कळतात का? आम्हाला देश कळतो का? आम्हाला निसर्ग कळतो का? आम्हाला समाज कळतो का? या दृष्टीनं थोडा विचार व्हायला हवा. डॉक्टर होतील हो, पण समाजाची नाडी कळेल असे डॉक्टर आम्हाला निर्माण करता येतील का? अभियंते येतील हो, पण समाज अभियंते आम्हाला निर्माण करता येतील का? अधिकारी होतील, परंतु आम्ही कशासाठी अधिकारात आहोत असं कळणारे अधिकारी येतील का? म्हणजे नेवाळे साहेब, अजूनही तलाट्याकडे जायचं असेल तर आमचा शेतकरी घाबरत घाबरत जातो, भाऊसाहेबाचा मूड नीट असेल का?